नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण शिवणार आहे देवसेना प्लेट स्लीव. तर त्यासाठी मी स्लीव आधी कटिंग करून घेतली आहे. तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आता आपण व्हिडिओ सुरू करू. तर हे पहा, देवसेनाची प्लेट बाही शिवणार आहे आपण. तर त्यासाठी पहा, शोल्डर इथे मी कट करून घेतला आहे असा निम्मा, आणि त्यानंतर पहा इकडे तीन इंच घेतले, हे पाहू शकता इथे तीन इंच. आणि इकडे माझा काठ आहे ना, तर काठ इथं आहे ना, तर काठाच्या वरती पाव इंच, म्हणजे मी पूर्ण लेंथ पावणे आठ इंच घेतलेली आहे. आणि ही रेषा आपण जोडलेली आहे. तर आता आपण ही शिवून घेऊ. चला आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे हा भाग, पाहू शकता. आणि खूप सोपी आणि खूप छान सुंदर बाही दिसते शिवल्यावर देवसेना स्लीव. तर पहिल्यांदा आपण हा त्रिकोण शिवून घ्यायचा आहे, ही सेंटरची रेष आहे. आणि यानंतर आपण हा खालची बाजू ठेवू, ही उलटी साईड आहे ना, हे पण शिवून घ्यायची आता आपल्याला. मी बाही पाहू शकता, ही बाही सुईची आहे आणि ही उलटी आहे. तर आपण कवर शिलाई मारतो त्या पद्धतीने ठेवलेली आहे बाही. आणि खाली पाव इंच शिवून घेतलेली आहे. आणि आता आपण हे कट करून घेऊ आणि इथे पण कट करून घेऊ, पाहू शकता तुम्ही. आणि या साईडने पण सरळ, आणि इथे असे कट मारून घेऊ जेणेकरून आपली स्लीव लवकर पलटी होईल. आणि नंतर आता आपल्याला इथे असं हात घालून हे ओपन ठेवलं होतं ना, इथून ही बाही पलटी करून घ्यायचे. हे पहा, हे पहा आपली ही बाही खूप छान निघाली आहे.
आणि आता आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथून आपण टिप मारून घेऊ पहिल्यांदा स्लीवला. इथे एक दाब टिप मारायची. हवं तर तुम्हाला इथे लेस पण लावू शकता तुम्ही या ठिकाणी. लेस लावल्यावर बी सुंदर दिसतं. मी तर लावणार आहे लेस, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण लावू शकता लेस. आणि हे पहा, आता ही साईड शिवून घ्यायची. इथे पाव इंच शिवून घ्यायचं. पहा, आपली स्लीव पूर्ण शिवून झालेली आहे. आता इथे आपल्याला जे चुन्या टाकायच्यात ना त्यासाठी आपण कपडा घेऊ. तर हे पाहू शकता तुम्ही, मी त्यासाठी बघा किती लांब कपडा घेतलाय. हे पहा, पूर्ण लांबी साडे चोवीस इंच घेतली. आता याचा आपण म निम्मा करू आणि हे दोन भाग आहेत, एक दुसऱ्या स्लीवला आणि एक दोन स्लीवला दोन तुकडे घेतलेत. तर याचा आपण आहे ना निम्मा करून घेऊ. हे पहा, इथे निम्म्या आलाय पाहू शकता. हे पहा, त्यानंतर हे खोलून घ्यायचं आणि सेंटरपासून हे पहा दोन दोन इंचावर खून करायची, दोन दोन इंच. हे पहा, तर अशा पाच खुणा इकडे केल्यात आणि तशाच सेम इकडे पाच खुणा करून घेतल्यात. आणि आता आपण इथे चुन्या घालायला सुरुवात करू. तर ही दुसऱ्या बाहीची तिकडे ठेवू आणि हिला चुन्या घालून घेऊ. हा आपला सेंटर आहे. तर इथून आपल्याला हे पाहू शकता, या अशा चुन्या पकडायच्यात मैत्रिणींनो, अशा इथे. हे पहा, चुन्या मारताना खूप व्यवस्थित घ्यायच्या असतात, नाहीतर खूप प्रॉब्लेम होतो नंतर जोडताना आपल्याला. थोडा वेळ लागू द्या, पण या चुन्या व्यवस्थित पकडायच्या असतात. आणि ही एक दोन इंच अशा पाच पाच चुन्या घेतल्यात, पाहू शकता, पाच प्लेट. आणि पहा किती सुंदर शेप आपला तयार झालाय. आणि इथे आता टिप मारून घेऊ आपण. यासाठी खूप लांब कपडा लागतो, पाहू शकता मी किती केवढा कपडा घेतला होता एवढा, आणि किती कमी राहिला. अशा स्लीव शिवायसाठी ना कपडा खूप लागतो मैत्रिणींनो. तर या प्लेट आपल्या तयार झाल्यात ना, या साईडच्या लगेच इथे ना टाचण्या लावून घेऊ आपण, नंतर आपल्याला त्रास होतो. इकडची स्लीव शिवायच्या आधीच इथे टाचण्या जोडून घेऊ आपण, पाहू शकता. आणि अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावर आपण ह्या टाचण्या लावून घ्यायच्या, पाहू शकता. चुन्या आपल्या किती सुंदर आल्यात, पाहू शकता. आता या साईडच्या प्लेट्स पाडून घेऊ. तर इथे दोन इंचापासून असा कपडा ह्या प्लेट्सवरच धरायचा, म्हणजे शेजारी. हे पहा, हा दुसरा दुसरी प्लेट प्लेटवरच धरायची अशी, ही तिसरी प्लेट. हे पहा, माझी पद्धत खूप सोपी आहे मैत्रिणींनो, म्हणजे पूर्ण समजेल असंच समजून सांगते. हे पहा, आणि आता इकडच्या पण आपल्या प्लेट्स छान आलेत, पाहू शकता. आपण आधी इथे टिप मारू. पहा इकडच्या प्लेट झाल्या. तर इथे पण आपण अशाच पिनअप लावून घेऊ. हे पहा, आता ही पहिली प्लेट, इथे पण आपण टाचणी लावू. ही सेकंड नंबरची प्लेट आणि ही थर्ड नंबरची आणि फोर्थ. इकडून चार घेतला आणि इकडून चार, आणि ते आपण शिवून घेऊ आता मैत्रिणींनो. हे पहा, आता इथे जसं आपण प्लेट्स केल्यात ना बरोबर तसंच शिवून घ्यायचं, अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावर. इथे मध्ये आपला सेंटर आहे.
स्टॉप. आणि हे पहा, एक्स्ट्रा जो कपडा उरलाय ना आपला खालच्या साईडने, हा जास्तीचा कपडा आहे, आपण याला फोल्ड करून घेऊ जेणेकरून आपले धागे वगैरे निघणार नाही. असं मुडपून घ्यायची टीप, थोडी कमीच शिवायची मैत्रिणींनो, आणि जर जास्त कपडा असेल तर माझ्या एवढं मुडपायचं. पहा, आपले धागे निघावं नाही म्हणून मी या साईडने शिवून घेतलंय. हे पहा, आणि इथे परत लागलं तर सरळ कट करून घ्यायचं. या ठिकाणी आता आपण हे जोडून घेऊ. हे पाहू शकता तुम्ही आपले हे किती छान पिना वगैरे लावून. हे पहा, आता हे असं ठेवायचं आणि हा सेंटर बरोबर इथे ठेवायचा मैत्रिणींनो. हे पहा, आणि ही आपली अशी भाजी आपल्याला ही भाजी अशी इथे शिवून घ्यायची. तर याला परत एकदा व्यवस्थित पिन लावून घ्यायचे जेणेकरून आपला सेंटर हलायला नको आणि व्यवस्थित बाई जोडून जाईल. या साईडने एक पिन लावून घ्यायचा आणि इथे एक, हा मेन सेंटर आहे आपला इथं. आता इथून शिवायला सुरुवात करायची आपल्याला. एकदम व्यवस्थित कपडा पकडला ना की छान येतो इथला प्लेट्स. आणि इकडनं आता इथे शिवायचं. व्यवस्थित कट करायचं आकारानुसार. आणि आता इथे एक टीप मारून घ्यायची. आणि हे पहा किती सुंदर आपला पफ तयार झाला आहे. तर आता आपण इथे एक लेस लावून घेऊ छान नाजूकमध्ये. अशी नाजूक लेस मी लावणार आहे इथे, म्हणजे तुम्हाला आवडली तर लावू शकता आणि नाही आवडली तर तसं शिवू शकता. आता मला आवडते लेस लावायला तर मी लावणार आहे.
बरोबर या आपण जे पहिले टिप मारली ना तिथेच बरोबर यायचं असं आणि इथून असं खालपर्यंत यायचं. किती सुंदर आपला पफ वगैरे शिवून झालाय. तर आता मी इथे लावणार आहे एक शो बटन. तर मी हे बटन आणले पहा, शो बटन. तर हे आपण इथे लावणार आहोत. तर याला मी गम वगैरे लावून घेतला आहे आधीच आणि आपण ते बटन आता इथे ठेवू आणि ते थोडंसं प्रेस केलं की ते व्यवस्थित अटॅच होतं. आणि आता पाहू शकता आपल्या बाहीचा लीव लुक तुम्ही किती सुंदर आलेला आहे. आणि हे पहा आपली देवसेना स्लीव रेडी. पहा सामान दिसते. आणि पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपला स्लीवचा डिझाईन तयार झाली आहे, देवसेना स्लीव.